तर विषय असा आहे, शेतकरी कर्जांच्या वाढत्या संकटाची एक गंभीर घटना, जिथे शेतकरी कर्ज नफा किंवा एनपीएचा आकडा घड्याळाप्रमाणे वाढतोय. सर्वात पहिले एनपीए म्हणजे काय आपण जाणून घेऊया. जेव्हा कोणी बँकेकडून कर्ज घेतं आणि ठरलेल्या वेळेपर्यंत म्हणजे साधारणपणे नव्वद दिवस म्हणजे तीन महिने व्याज किंवा मूळ रक्कम परत करत नाही, तेव्हा त्या कर्जाला एनपीए म्हणतात. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत एनपीए का वाढला, राज्य सरकार काय म्हणते आणि शेतकऱ्यांसाठी याचा अर्थ काय. सर्वात पहिले तर आकडे काय दाखवत आहेत आपण पाहूया. महाराष्ट्रातील बँकांनी शेतकरी क्षेत्रासाठी सुमारे दोन पॉईंट अठ्ठ्याहत्तर लाख करोड इतकी कर्जे दिलीत. त्यापैकी जून दोन हजार पंचवीस पर्यंत पस्तीस हजार चारशे सत्याहत्तर कोटी इतकी कर्जे एनपीए अर्थात न परत होणाऱ्या कर्जांमध्ये घोषित झाली. या दोन पॉईंट अठ्ठ्याहत्तर लाख कोटींपैकी पस्तीस हजार चारशे सत्याहत्तर कोटी ही अंदाजे बारा पॉईंट पंच्याहत्तर टक्के इतकी रक्कम आहे. शिवाय मागील एका तिमाहीत म्हणजे एप्रिल ते जून दोन हजार पंचवीस यात एनपीए मध्ये वाढ झाली आहे. उदाहरणार्थ झिरो पॉईंट अठ्ठ्याहत्तर टक्के इतकी वाढ. आता याचा परिणाम काय होणार आपण पाहूया. जेव्हा बँकांना मोठ्या प्रमाणात कर्ज परत मिळत नाही तेव्हा बँकांचा आर्थिक धोका वाढतो. बँका पुढे कर्ज देण्यात कमी इच्छुक होतात, त्यामुळे शेतकऱ्यांसाठी कर्ज मिळणं कठीण होऊ शकतं. अर्थव्यवस्थेवर परिणाम होतो. कृषी क्षेत्रातील वाढ, उत्पादन, पिकांची पूर्तता या सर्वांवर हा प्रश्न येतो. तसेच कर्जमाफीची अपेक्षा अशी असू शकते की लोक कर्ज न फेडण्याची प्रवृत्ती करू शकतात, हेही लक्षात येतं आणि ही समस्या वाढूही शकते. काही ठिकाणी कर्ज खात्यांची संख्या वाढली, शेतकऱ्यांची आर्थिक अवस्था खालावली. सरकारने निवडणुकीच्या घोषणांमध्ये शेतकरी कर्ज माफीचा आश्वासन दिला होता, परंतु तो आतापर्यंत प्रत्यक्षात अंमलात आला नाही. तसेच बँकांना आणि सहकारी संस्थांना मोठ्या प्रमाणात तणाव निर्माण झालाय. मोठे कर्ज परत न मिळाल्याने हे वित्तीय धोका बनले. शेतकऱ्यांचा आत्मविश्वास कमी झालाय. तसेच आर्थिक अस्थिरतेने सामाजिक व मनोवैज्ञानिक समस्याही वाढू शकतात. आगामी पावसाळी खरेदी व पिकांवरच्या निर्णयावर परिणाम होऊ शकतो आणि हे अर्थव्यवस्था आराखड्यांसाठी आव्हानात्मक आहे. पण हे का घडलंय आपण पाहूया. एक कारण म्हणजे शेतकरी कर्ज परतफेडीमध्ये अयशस्वी होत आहे. पावसाची अनिश्चितता, बाजारभाव, पिकांचे नुकसान या कारणाने. दुसरं कारण म्हणजे माफीची अपेक्षा. लोकांना वाटते की कर्ज माफ होईल, त्यामुळे वेळेवर फेड देण्याची प्रेरणा कमी होऊ शकते. राज्याचे वित्तीय जोर घटलेला आहे. मोठ्या प्रमाणात माफी द्यायला राज्याला आर्थिक बाजूने तयारी कमी आहे. पण सरकारचं तत्व आणि पुढील पावले काय आहेत आपण पाहूया. राज्य सरकारने एक पॅनल स्थापन केले, ज्याने शेतकरी कर्जमाफीच्या निकष विकसित करण्याचे काम सुरू केले. पण सरकार म्हणते की माफी लवकर करत नाही, पहिले पीक हानी व इतर धोके कमी करणे यावर लक्ष आहे.
शेतकऱ्यांसाठी एक सुयोग्य आणि शाश्वत उपाय म्हणून सुरक्षित कर्ज, बेहत्तर पीक योजना, माफी नियम या तिन्ही बाबींवर लक्ष दिलं जाणार आहे. सध्याची परिस्थिती गंभीर आहे. शेतकरी कर्ज NPA वाढलाय, पण याचबरोबर माफीची अपेक्षा व प्रतीक्षा वाढली. जर योग्य उपाय न केले गेले तर हे संकट समाजाच्या मुळाशी पोहोचू शकते. आपल्याला पाहिजे की शेतकऱ्यांना वेळेवर मदत मिळावी, कर्ज प्रणाली पारदर्शक व्हावी आणि सरकारचा वादा वास्तवात उतरावा. या व्हिडिओत आपण पाहिलं की कारण काय आहे, परिणाम काय आहेत आणि पुढे काय होणार आहे. तुमचं मत काय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी विषय असा या चॅनलला कृपया सबस्क्राईब नक्की करा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.